खरं तर अ, गार्गीताईंनी जेव्हा फोन केला तेव्हा मला खरं तर बिलीव्ह झालं नाही की तिचा असा असा प्रस्ताव आहे की मी अम, छान लोकांबरोबर एक टूरमध्ये कुठेतरी फिरायला जावं. सो I thought की चल, I I phone, कदाचित ते होणार होणार नाही. पण नंतर जेव्हा तिचा फॉलोअप आला तेव्हा मला असं झालं, okay, this is getting real and I got very excited. प्रवास हे माझं हा माझा दुसरा श्वास आहे असं आपण म्हणू शकतो, कारण मला भयंकर प्रवास करायला आवडतं. I can be a solo traveller also, given a choice, पण मला लोकांबरोबर प्रवास करायला सुद्धा अधिक आवडतं. वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटतात, अम, वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला मिळतात खाण्यापिण्याच्या, वेगळ्या वेगवेगळे कपडे घालायला मिळतात. So yes, coming back to your point, खूप जास्त फोटोज काढले जातात, पण अं, मला असं वाटतं मी खूप छान बॅलन्स करते फोटोज काढणं आणि त्या क्षणात रमणं ह्याच्यात. सो मी बालीला चालली आहे जसं तुम्ही बघताय तसं, आणि बालीला जाण्यामागचं सगळ्यात मोठं अं, ध्येय हेच होतं की मला वॉटर ॲडव्हेंचर्स आणि वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत. So that is my goal this time. मी एकदा स्काय डाईव्ह केलेलं, माझे टिक करते मी, आणि गार्गीताईमुळे आता अजून एक टिक होणार आहे scuba diving. So I am super excited to that. Thank you so much.